तर सरकारी नोकरीची वाट पाहत असणाऱ्या राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी एक रोजगाराची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभागात बंपर भरती निघाली आहे. कुठल्याही क्षणी तुम्हाला जाहिरात पाहायला मिळू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुमची शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, त्यासोबत तुमची वयोमर्यादा काय असणार आहे, तुमची शारीरिक चाचणी कशा प्रकारची असणार आहे, त्यासोबत तुमची संपूर्ण निवड प्रक्रिया कशा प्रकारची होणार आहे आणि कोणकोणत्या जागा यात भरल्या जाणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी नोकरी संदर्भात आलेल्या ज्या अपडेट्स असतात त्याची सर्वप्रथम माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत उत्पादन शुल्क किती जागा आहेत यात आणि कोणकोणत्या पदासाठी यात भरती निघालेली आहे आणि काय शैक्षणिक अर्हता आहे. तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम जाहिरात पाहून घ्या. महाराष्ट्र शासन आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे कार्यालय, जुने जकात घर, दुसरा मजला, शहीद भगतसिंग मार्ग, फोर्ट, मुंबई. विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभागामधील राज्यातील विविध कार्यालयातील लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, जवान, जवान आणि वाहन चालक व चपराशी संवर्गातील पदभरतीकरिता ऑनलाईन पद्धतीने केंद्रीयरित्या अर्ज मागवण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं जे पद आहे ते जवान आणि वाहन चालक व चपराशी हे पद विद्यार्थी मित्रांनो सेम टू सेम पोलीस भरतीसारखं असणार आहे. पोलीस वाहन चालकासारखं याच्यात सुद्धा जवान वाहन चालक आहे आणि पोलीस शिपाई पदासारखं जवान हे पद असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम पद पाहून घ्या आणि त्यासाठी काय तुम्हाला वेतन श्रेणी असणार आहे हे सुद्धा पाहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, लघुलेखक निम्न श्रेणी 41,800 ते 1,32,300 पर्यंत वेतन श्रेणी जाणार आहे. लघु टंकलेखक 25,500 ते 81,100 पर्यंत याचं सुद्धा वेतन श्रेणी असणार आहे. आणि जवान म्हणजेच पोलीस याची सुद्धा वेतन श्रेणी 21,700 ते 69,100 पर्यंत असणार आहे. आणि जवान वाहन चालक 21,700 ते 69,100 पर्यंत जाणार आहे. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, चपराशी या पदाकरिता 15,000 ते 47,600 पर्यंत वेतन श्रेणी असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, वेतन श्रेणी अगदी जबरदस्त असणार आहे. तुम्ही जर पात्रताधारक असाल आणि महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यातले असाल तर तुम्ही नक्कीच यासाठी अर्ज करू शकता. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता पदानुसार शैक्षणिक अर्हता काय लागते ते पाहणार आहोत. पदाचे नाव पाहून घ्या, लघु लेखक निम्न श्रेणी, माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण म्हणजे 10वी उत्तीर्ण, लघु लेखनाची गती 100 प्रति शब्द 1 मिनिट असणार आहे आणि मराठी टंकलेखनाची गती 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाची गती 40 प्रति मिनिट इतक्या गतीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, लघु टंकलेखक माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण म्हणजेच 10वी उत्तीर्ण असणार आहे. त्यासोबतच लघु लेखनाची गती 80 शब्द प्रति मिनिट, त्यानंतर मराठी टंकलेखनाची गती 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाची गती 40 शब्द प्रति मिनिट इतक्या गतीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जवान राज्य उत्पादन शुल्क जवान म्हणजेच राज्य उत्पादन शुल्क पोलीस माध्यमिक शाळा प्रमाणपत्र उत्तीर्ण म्हणजे 12वी पास असणं गरजेचं आहे. त्यासोबतच राज्य जवान आणि वाहन चालक, त्यासोबतच जवान वाहन चालक 7वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. राज्य उत्पादन शुल्क जवान यासाठी वाहन चालवण्यासाठी 7वी उत्तीर्ण गरजेचं आहे. त्यानंतर वाहन चालवण्याचा परवाना किमान हलके चारचाकी वाहन चालवण्याचा परवाना असणे गरजेचे आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, चपराशी माध्यमिक शाळा प्रमाणपत्र उत्तीर्ण म्हणजेच 10वी उत्तीर्ण गरजेचे आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बारकाईने पाहून घ्या पदानुसार काय शैक्षणिक अर्हता आहे ते, त्यानुसार तुम्ही अर्ज करू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण शारीरिक पात्रता पाहणार आहोत. जवान राज्य उत्पादन शुल्क व जवाननी वाहन चालक राज्य उत्पादन शुल्क या संवर्गातील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी खालील शारीरिक पात्रता धारण करणे आवश्यक असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, उत्पादन शुल्क जवान जे असतात पोलीस भरती सारखंच त्यांना सर्व लागत असते. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, त्यांची उंची 165 सेंटीमीटर असणे गरजेचे आहे. महिलांसाठी थोडीशी जास्त दिलेली आहे, 160 सेंटीमीटर असणे गरजेचे आहे. त्यासाठी पुरुषांची छाती न फुगवता 79 आणि त्यानंतर 5 सेंटीमीटर त्यांना फुगवणे आवश्यक आहे. वजन यात काही लागू नाही. महिलांसाठी वजन मात्र 50 किलोग्राम लागू आहे.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, संबंधित संवर्गातील नियुक्तीकरिता शिफारस पात्र उमेदवारांची शारीरिक मोजमापे नियुक्ती करण्यापूर्वी विभागामार्फत सक्षम प्राधिकाऱ्याकडून तपासून घेण्यात येईल. विहित शारीरिक पात्रता नसल्यास संबंधित उमेदवार नियुक्तीसाठी अपात्र ठरेल. विद्यार्थी मित्रांनो, तुमची निवड जरी झाली आणि त्यानंतर जर तुम्ही यात पात्र ठरले नाही या शारीरिक पात्रतेत, तर तुमची निवड प्रक्रिया ही रद्द करण्यात येईल, तुम्हाला यातून अपात्र ठरवण्यात येणार आहे. त्यामुळे तुमची शारीरिक पात्रता जर तुम्ही ही धारण करत असाल तरच अर्ज करा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, शारीरिक पात्रता पडताळणी व मैदानी चाचणी कशा प्रकारे असणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. जवान व जवाननी वाहन चालक या पदाच्या शारीरिक पात्रता निकष पूर्ण केलेल्या उमेदवारांची मैदानी चाचणी संबंधित जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी जिल्हा निवड समितीमार्फत खालीलप्रमाणे घेण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुरुष उमेदवारासाठी मैदानी चाचणीचा प्रकार पाहून घ्या. 1500 मीटर, पोलीस भरतीमध्ये 1600 मीटर असते, पण इथे 1500 मीटर 30 गुण, 100 मीटर धावणे 30 गुण आणि गोळाफेक. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, महिला उमेदवारांसाठी मैदानी चाचणीचे प्रकार पाहून घ्या. 1 किलोमीटर धावणे 30 गुण, 100 मीटर धावणे 30 गुण आणि गोळाफेक 20 गुण. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. आता यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे तुमची परीक्षा शुल्क. तर लघुलेखक निम्न श्रेणी गट क अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी 900 रुपये आहे आणि SC ST जे राखीव प्रवर्ग आहे त्याच्यासाठी 810 आहे. लघु टंकलेखक गट क 900 रुपये खुल्या प्रवर्गासाठी आणि 810 रुपये राखीव प्रवर्गासाठी. जवान गट क 735 रुपये असणार आहे अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी आणि 660 रुपये असणार आहे राखीव प्रवर्गासाठी. आता जवान वाहन चालक 800 रुपये खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि 720 रुपये आहे राखीव प्रवर्गासाठी. चपराशी 800 रुपये आहे खुल्या प्रवर्गासाठी आणि राखीव प्रवर्गासाठी आहे 720 रुपये. उपरोक्त परीक्षा शुल्क व्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. परीक्षा शुल्क ना परतावा म्हणजेच नॉन रिफंडेबल असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अर्ज करते वेळेस याची दखल घेणे गरजेचे असणार आहे.
आता विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि विशेष मुद्दा म्हणजे तो असणार आहे वयोमर्यादा. तर विद्यार्थी मित्रांनो, हा वयोमर्यादेचा तक्ता मी तुमच्या समोर ठेवत आहो. तुम्ही बारकाईने पाहून घ्या, व्हिडिओ थांबवून पाहून घ्या. मी जर वाचत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल. विद्यार्थी मित्रांनो, सध्या तुम्ही ज्या वयात आहात ते वयसुद्धा फार महत्त्वाचं आहे, मोलाचं आहे आणि या वयात तुमचा जो अभ्यासाचा वेळ आहे तो सुद्धा फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तुम्ही व्हिडिओ थांबवून हा तक्ता वाचू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पात्रता धारक असाल तर नक्कीच अर्ज करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या चॅनलवर नोकरी संदर्भात आपल्या चॅनलवर व्हिडिओ नेहमी मी टाकत असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. आनंदात राहा, कुठल्याही गोष्टीचा जास्त विचार करू नका. अपयशी कितीही वेळ झालास तरी एक वेळ यश हे तुमच्या पायासोबत तुमच्या पायथ्याशी लोळण घालणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामुळं सदैव आनंदित राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.